श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या म्हणजे 4 फेब्रुवारी रोजी आलेली आहे रथसप्तमी आणि उद्या असणार आहे मंगळवार. रथसप्तमी म्हणजे भगवान सूर्यदेवांच्या उपासनेचा दिवस म्हणून ओळखला जातो. भगवान सूर्यदेवांना आदित्य या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी जर आपण भगवान सूर्यदेवांची पूजा, सेवा, उपासना केली तर आपल्या घरातील धनधान्य त्याचबरोबर सुख संपत्ती कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर उद्या मंगळवार असणार आहे, त्यामुळे उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे, जेणेकरून एका रात्रीत आपल्या आयुष्याचं सोनं होईल. आपल्या मनातील सर्व ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती, ऐश्वर्य कधीही कमी पडणार नाही असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. रथसप्तमीला अचला सप्तमी त्याचबरोबर सूर्य जयंती या नावाने देखील ओळखलं जातं. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख असल्याने सृष्टीचा, जगाचा पालक म्हणून आपण सूर्याकडे बघत असतो. संपूर्ण ब्रह्मांडाचे नियंत्रण हे सूर्याकडे असते. सूर्यांचा या दिवशी उत्तरायात प्रवेश चालू होतो आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असतात. सूर्य हा प्रकाश स्वयंप्रकाश आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यांपासून प्रकाश घेतात. सूर्य हा ग्रह राजाचा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये सर्वात वरचे आहे. आपल्या धर्मसंस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानले जाते आणि मकर संक्रांती निमित्त आपण हळदी कुंकू समारंभ करत असतो आणि रथसप्तमीच्या दिवशी या हळदी कुंकू समारंभाची समाप्ती होत असते. असं म्हटलं जातं की रथसप्तमीला आरोग्य सप्तमी देखील म्हटलं जातं. तर उद्या रथसप्तमीची जी सुरुवात आहे तर ती 4 फेब्रुवारीला पहाटे 4:38 सुरू होणार आहे आणि समाप्ती जी आहे तर ती 4 फेब्रुवारीला 2:30 समाप्त होणार आहे. या दिवशी आपल्याला भगवान सूर्यदेवाची पूजा, प्रार्थना, अर्चना करायची आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. त्यानंतर स्वच्छ अंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ्य अर्पण करायचं आहे. अर्घ्य अर्पण करण्यासाठी एक तांब्याचा लोटा पाणी भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हरभऱ्याची डाळ जी असते तर ती टाकायची आहे, थोडासा गूळ टाकायचा आहे आणि हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. आता हे पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गृणी सूर्याय नमः म्हणत म्हणत हे पाणी आपल्याला सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे, अर्पण करायचं आहे. उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये दूध उतू घालायचं असतं. दूध उतू घालत असताना बोळकं जे असतं तर ते तिथे वापरायचं आहे, तिथे पातेल्याचा वापर केला जातो, नाही बोळक्यामध्ये दूध उतू घालायचं आहे. आणि त्यानंतर याचा जो प्रथम नैवेद्य आहे तर तो भगवान सूर्यदेवांना आपल्याला दाखवायचा आहे. एक 5 मिनिटं त्यांच्या प्रकाशामध्ये हे दूध ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ते घरातील प्रत्येक व्यक्तीने एक चमचाचं भर जे दूध आहे तर ते ग्रहण करायचं आहे, प्रसाद म्हणून सर्वांनी पियायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याच प्रकारचे आजारपण जे आहे तर ते येत नाही. आपल्यावरती कोणी काही करणी बाधा, वाईट बाधा जर केली तर त्याचे सर्व जे दोष आहे तर ते निघून जात असतात. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या गॅसची म्हणजे शेगडीची पूजा आहे तर ती करायची आहे. आता तुम्ही म्हणाल शेगडीची पूजा कशासाठी, तर बघा शेगडी असते ना तर तिथे आपण आपलं अन्न शिजवत असतो आणि तिथे आपली माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा जी आहे तर ती निवास करत असते. त्यामुळे माता अन्नपूर्णाला, अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला शेगडीमध्ये, किचनमध्ये सकारात्मक ऊर्जा संचारावी यासाठी आपल्याला शेगडीचं पूजन करायचं आहे, गॅसचं पूजन करायचं आहे. शेगडीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर शेगडीवरती दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक फूल अर्पण करायचं आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे. यानंतर तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. माता अन्नपूर्णा ही आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा टिकून ठेवण्याचं काम करत असते, आपल्या घरामध्ये भरभराटी करत असते. आपल्या देवघरात अन्नपूर्णाची मूर्ती तुम्ही नक्की पाहिली असेल तर हातात पळी घेऊन असणारी ही देवी माता अन्नपूर्णा जी आहे तर ती संपूर्ण विश्वाला अन्न पुरविण्याचं कार्य अन्नपूर्णा देवी करत असते. म्हणून आपण दररोज आपल्या घरामध्ये तिची पूजा करत असतो. अगदी शंकराचार्याचे अन्नपूर्णा स्तोत्र तुम्ही वाचले देखील असेल तर हे ते इतकं सुंदर आहे ना, तर त्याचा अनुभव जो आहे तर तो तुम्हाला नक्कीच येईल. ज्या वेळेस आपण अन्नपूर्णा देवीची पूजा करतो त्यावेळेस आपल्याला हे अन्नपूर्णा माझ्यावर प्रसन्न हो, मी जो स्वयंपाक करते त्यास तुझी रुची येऊ दे आणि मी अत्यंत मन लावून सुंदर भावनेने अन्न बनवलेले आहे, त्यात सात्विकता येऊ दे, ते खाऊन सर्वजण तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव जागा हो, असे आसपास कुणीही उपासी राहणार नाही याची मी काळजी घेऊन भुकेल्यांना अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागो. म्हणजेच तर तिने अन्नपूर्णा सेवा उपासना करून उत्तम अन्न कुटुंबाला खायला घालून कुटुंब सुखी राहावे अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची असते आणि त्यानंतर आपलं अन्न जे आहे तर ते शिजवायचं असतं. मात्र अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची सुख संपत्तीची कमी पडू नये यासाठी उद्या तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीची जी मूर्ती आहे तर ती घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही दुसऱ्या देवीची एखादी मूर्ती घ्या किंवा एखादी अखंड स्वरूप सुपारी घ्यायची आहे आणि तिला अन्नपूर्णा देवीला स्वरूप म्हणून तिचं तुम्हाला पूजन करायचं आहे. तुम्ही तिथे ठेवू शकता. सर्वात प्रथम देवघरामध्ये छान दिवा धूप लावून प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये अगदी रात्रीपर्यंत कधीही करू शकता. सकाळी करा, संध्याकाळी करा, काहीच अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये तामणामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. पाण्याने अन्नपूर्णा देवीवरती तुम्हाला ओम अन्नपूर्णाय देवेय नमो नमः, ओम अन्नपूर्णाय देव्य नमो नमः म्हणत 108 वेळा अभिषेक करायचा आहे, जप करायचा आहे. आणि अभिषेक झाला की त्यानंतर जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला थोडंसं शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये संपूर्ण अन्नपूर्णा देवीचा जो वास आहे तर तो वाढेल. उरलेलं पाणी झाडामध्ये तुम्हाला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही स्वच्छ धुवून आपल्याला पुसून एका पाटावरती ठेवायची आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला एक ताम्हण किंवा ताट ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदूळावरती देवीची मूर्ती ठेवायची आहे. देवीला गंध, अक्षदा, फूल, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीला हे जे तांदूळ आहे तर ते अर्पण करायचे आहे. आता अन्नपूर्णा देवीला आपण कशामध्ये ठेवत असतो तर तांदळामध्ये. तांदूळ जे आहे तर ते सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. आता त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर अन्नपूर्णा देवीच्या खांद्यापर्यंत येईल तोपर्यंत तुम्हाला अन्नपूर्णा देवीवरती तांदळाचा वर्षाव करायचा आहे. तुम्हाला तुमच्या मुठीमध्ये तांदूळ धरायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा देवीच्या डोक्यावरती हे तांदूळ अर्पण करायचे आहे. तर अर्पण करत असताना ओम अन्नपूर्णा देवे नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ आले की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर देवीला उचलून घ्यायचं आहे आणि ज्या प्लेटमध्ये वाटीमध्ये तुम्ही देवघरामध्ये देवीला ठेवता तर तिथे तुम्हाला देवीला ठेवायचं आहे.
जे आपण तांदूळ अर्पण देवीला केलेले तांदूळ अर्पण केलेले आहे तर ते थोडेसे तांदूळ त्या प्लेटमध्ये तुम्हाला वाटीमध्ये टाकायचे आहे, थोडेसे तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि थोडेसे जे उरलेले सर्व तांदूळ असतील तर ते आपल्या साठवणीच्या तांदूळामध्ये तुम्हाला मिक्स करायचे आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातील अन्न कधीच अन्नधान्याची कमतरता राहत नाही, देवी सदैव आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्त्रीने हा जो उपाय आहे तर तो उद्या मंगळवारला आपल्याला करायचा आहे. आपल्या कुलदेवीची सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे, अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. या सर्व गोष्टी आपण का करत असतो तर बघा, कारण ज्या वेळेस या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथींना पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असते, त्याचा फायदा आपल्याला होतो. त्यामुळे हे उपाय करणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. तुम्ही उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच काही ना काही त्याचा अनुभव हा येईलच. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला मंगळवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.